आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. न्यू इंग्लिश स्कूलमध्ये 53वे विज्ञान प्रदर्शन उत्साहात. न्यू इंग्लिश स्कूल, माडग्याळ, तालुका जत येथे आज 53वे विज्ञान प्रदर्शन अत्यंत उत्साहात पार पडले. प्रदर्शनाचे उद्घाटन जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर व शिक्षण अधिकारी राम फरकांडे यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आले. कार्यक्रमासाठी विस्तार अधिकारी अणसार शेख, विस्तार अधिकारी तानाजी गवारे, केंद्रप्रमुख लक्ष्मण गायकवाड, केंद्रप्रमुख राठोड शिवशंकर माळी तसेच केंद्रप्रमुख अण्णासाहेब कबाडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. यंदाच्या विज्ञान प्रदर्शनात माडग्याळ ग्रामपंचायतमार्फत मुख्यमंत्री ग्रामसमृद्धी अभियानाअंतर्गत उभारण्यात आलेला आकर्षक स्टॉल विशेष लक्षवेधी ठरला. सरपंच अनिता माळी व ग्रामविकास अधिकारी चंद्रभागा तिटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा स्टॉल उभारण्यात आला. स्टॉलचे नियोजन व मांडणी ग्रामपंचायत सदस्य एम. एम. माळी सर यांनी विशेष परिश्रम घेऊन केली. स्टॉलमध्ये माडग्याळ येथील सुप्रसिद्ध देशी आंबट बोरे, देशी केळी, देशी बाजरी, देशी मटकी यासारख्या स्थानिक उत्पादनांचे आहारातील महत्त्व दर्शवणारे माहिती फलक आणि आकर्षक सादरीकरण पाहणाऱ्यांचे लक्ष वेधून घेत आहे. या स्टॉलला विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून प्रदर्शन परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.